छत्रपती संभाजीनगर शहरातील N2 परिसरात असलेल्या N2 tennis स्कूलमध्ये 12 वर्षाखालील मुला मुलींची टेनिस सामन्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विराजने बाजी मारली आहे, तर अर्णव टिंगरे हा उपविजेता पदाचा मानकरी ठरलाय.
N2च्या कोर्टवर रंगलेल्या या सामन्यात अनेक खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. 12 वर्षीय खेळाडूमध्ये विरेजने अंतिम सामन्यात 6-1 6-1च्या बलाढ्य फरकाने बाजी मारत विजेतेपद पटकावलं आहे, तर अर्णव टिंगरे याला उपविजेते पदावरच समाधान मानावे लागले. या स्पर्धेत सहभागी उमेदवारांना बक्षीस वितरण करण्यात आलं आहे.
12 वर्षाखालील मुला मुलींचे टुर्नामेंट इथे N2 टेनिस स्कूल येथे घेण्यात आलेले आहे. दिनांक 24/1/2025 पासून सुरू होऊन 28/1/2025ला त्याचा समारोप झालेला आहे. यामध्ये फायनल म्हणून फायनल मॅच विराज तुटी व रनर आर्नव टिंगरे यांची झालेली आहे. त्यामध्ये बऱ्याच मुला मुलींनी भाग घेतलेला होता, तर त्याचा आज समारोप झालेला आहे. मान्यवराच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. त्यामध्ये टी शर्ट दिलेले आहे, मेडल दिलेले आहे आणि कप्स दिलेले, सर्टिफिकेट देण्यात आलेले आहे.